असो,
उत्पादन शुल्काचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
उत्पादन शुल्क विभागाचा धिक्कार असो.
नमस्कार, मी सचिन भोसले, वडगावशेरी उपाध्यक्ष काँग्रेस. आज तुम्ही जर बघितलं तर कल्याणीनगर भागामध्ये पबला, बारला पाण्यासारखे लायसन्स वाटून टाकलेत महापालिकेने आणि एवढे लायसन्स वाटल्यानंतर उत्पादन शुल्क त्याचं काम करत नाही वेळेवरती, महापालिका त्याचं काम करत नाही वेळेवरती. या गोष्टींमुळे नागरिकांचे जीव जायला लागलेले आहेत. आज Toit पब समोर एका कामगाराचा मृत्यू झाला का, तर त्याला जास्त, त्या समोरच्या ग्राहकाला जास्त दारू नाही दिली म्हणून. मागील वेळेस जे रहिवासी होते इथं या भागातील किंवा नोकरीसाठी आले होते त्यांचा मृत्यू झाला होता. याच्या आधी सुद्धा अनेक अपघात झाले होते. तर नागरिकांच्या जीवाशी खेळ चाललाय का, पहिला तर हा प्रश्न आहे. आणि कल्याणी नगरमध्ये अनेक पब आणि बार, रेस्टॉरंट बार हे इलिगल आहेत, त्यांचे कागदपत्र पूर्ण नाहीत. एक तर कागदपत्र पूर्ण पाहिजे, त्यावेळेसच हे पब बार चालू झाले पाहिजे. जर हे पब बार असेच इलिगल चालू राहतील तर नागरिकांचा जीव जाणार आहे. आज तुम्ही बघू शकता कल्याणी नगरमध्ये कितीतरी ट्रॅफिक आहे, आजूबाजूला नागरिक लोक थांबलेले आहेत, ये जाणार करणारे आहेत, कामगार वर्ग आहे, रहिवासी वर्ग आहे. रहिवासी वर्गामध्ये, रहिवासी भागामध्ये म्हणजे कमर्शियलला परमिशनच कशी काय दिली, प्रथमतः हा प्रश्न आहे. रहिवासी भागामधले जे कमर्शियल पब आहेत ते बंद झाले पाहिजे. या पबच्या परवानग्या दरवर्षी 6 महिन्याला तपासल्या पाहिजे. आज नागरिकांचा जो मृत्यू होतोय, तर काल परवाचा पबच्या इथे ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या ड्रायव्हर जो म्हणतोय, ज्यांनी त्याचा खून केला एक प्रकारे, तो म्हणतोय की मी तसा माणूस नाही. तसा माणूस नाही तर कसा माणूस आहे? त्यांनी काय कुत्रं मारलंय का त्यांनी असं बोलायला की बाबा आम्ही चुकून झालंय? एका माणसाला मुद्दामून ऍक्सिलेटर क्लच दाबून डायरेक्ट उडवण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन जरी त्यांचं काम करत असलं तरी आमचा रोष आहे Pune महानगरपालिकेवरती, Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती, उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांवरती. यांचे काम व्यवस्थित नाही म्हणून लोकांच्या इथं जीव जायला लागलेत. हे जर जीव जायला लागले आणि पुन्हा जर असं काही घडलं, आणि असं काही घडलंच नाही पाहिजे मी तर म्हणतो, पण रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि
बंद करा,
पब संस्कृती बंद करा,
बंद करा,
बंद करा, बंद करा,
पब संस्कृती बंद करा,
अरे बंद करा, बंद करा,
पब संस्कृती बंद करा.